बल्लारपूर वंचित बहुजन महिला आघाडीचा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक भेट. वंचित बहुजन आघाडी बल्लारपूर शहरचे प्रतिनिधी दिनांक दोन जूनला दुपारी साडेबारा वाजता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय अधिकाऱ्यांची धडक भेट घेतली. संतोषी माता वार्ड येथील कार्यकर्त्यांच्या तक्रारीवरून त्या वार्डात प्राधिकरणाच्या नळाला अत्यंत दूषित आणि घाण पाणी येत असल्याची माहिती मिळालेली आहे. त्याच संदर्भात चर्चा करण्याकरिता चोवीस तास पाणी पुरवठा व्हावा त्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे ध्यानाकर्षण करण्याकरिता वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी धडक भेट घेतली आणि अभियंता गजानन बारापात्रे यांच्याशी चर्चा केली. यावेळी उमेश कडू शहर अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, रेखा पागडे महिला शहर अध्यक्ष बल्लारपूर वंचित बहुजन आघाडी, प्रज्ञा नमनकर, सविता नाईक, सविता थुलकर, सुरेखा भगत, विमल निरंजने, चव्हाणताई, स्वाती लोंढे, जवांदेताई, सुजाता जवांदे, शिल्पा चव्हाण आदी जण उपस्थित होते. Bureau report, news seven Marathi, Ballarpur, Chandrapur. प्रतिनिधी सचिन मेश्राम.
शहराध्यक्ष वंचित बहुजन आघाडी बल्लारपूर. आज संतोषी माता वार्ड येथील आमचे पक्षाचे काही कार्यकर्ते यांच्याकडे अनेक दिवसापासून वॉटर सप्लायद्वारे म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने जे पाणी पुरवठा करत आहे तो दूषित प्रकारचा येत आहे अशा प्रकारची माहिती दिली होती. काल पुन्हा त्यांनी जे पाणी गोळा केलं ते सुद्धा दूषित होतं. त्यामुळे आम्ही आकस्मिक महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाला धडक दिलेली आहे आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी गजानन बारापात्रे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना तो विषय निदर्शनास आणून दिला की अनेक दिवसापासून संतोषी माता वार्ड, महाराणा प्रताप वार्ड आणि गोकुलनगर वार्ड आणि गोरक्षण वार्ड अशा बल्लारपूरच्या अनेक एरियामध्ये दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे, तरी आपण याची लवकरात लवकर दखल घ्यावी.
शहराला गढूळ पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे, पाणी बरोबर मिळत नाही आणि काही काही ठिकाणी गौरक्षण वार्डामध्ये मागील दोन महिन्यापासून पाईप फुटून आहे, पण त्याची पण दक्षता घेण्यात येत नाही आहे. पाणी वाहत राहते आणि तिथले जे ग्राहक आहेत मीटरधारी त्यांनी पाणीसुद्धा घेत नाही, इतकं खराब पाणी येते नळाला. प्यायला तर त्यांनी बाहेरचंच आणून पितात आणि तिथलं पाणी म्हणजे वापरण्यालायक नाही राहत, तर बोरिंगचं पाणी आणून जवळपासच्या बोरचं ते वापरतात, तरीसुद्धा ते बरोबर आपलं बिल भरतात. अशा प्रकारे त्यांना त्रास होत आहे. त्यांनी याची माहिती पण दिली, परंतु हे वॉटर सप्लायवाले यांनी काही ऐकलं नाही. आता परत आम्ही ती त्यांची चूक त्यांना लक्षात आणून दिली, तर त्यांनी सर्व हे व्यवस्थित करावं, अन्यथा आम्ही वंचित बहुजन महिला आघाडी इथे आंदोलन करू.